कोणत्याही मेहंदी, डाय किंवा केमिकलचा वापर न करता पांढऱ्या केसांपासून सुटका मिळवायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच फायदेशीर ठरणार आहे, कारण की यामध्ये तुम्हाला केसांसंबंधित इतर समस्या देखील दूर करता येतील. जसं की पांढरे केस तर काळे होतातच, त्यासोबतच केस गळती म्हणा, केसांमध्ये कोंडा, नवीन केस न येणे, केस रुक्ष होणे या संबंधित सर्व समस्या दूर होतील. फक्त हा उपाय एकदा करून बघा, तुम्हाला याचा इन्स्टंट लाईव्ह रिझल्ट मिळेल. आणि यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे सर्व डिटेलमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तर बघा, यासाठी ना आपल्याला इथे लागणार आहे कढीपत्ता. कढीपत्ता साधारण आपल्याला बघा अर्धा वाटी कढीपत्ता घ्यायचा आहे. फ्रेश घेतला तरी चालतं, वाळलेला असेल तरी चालतं. त्यानंतर ना आपल्याला इथे दुसरी वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत मेथीदाणे. मेथीदाणे बघा आपल्या केसांसाठी खूप चांगले असतात. मी नेहमी मेथीदाण्यांचा वापर करते आणि खूप चांगला रिझल्ट येतो. तर साधारण बघा 1-2 चमचे आपल्याला मेथीदाणे इथे लागणार आहेत. अगदी तुम्ही कमी जास्त घेतलं तरी चालतं, पण मेथीदाण्याचा नक्की वापर करायचा. त्यानंतर ना बघा आपल्याला इथे लागणार आहेत काळे तीळ. काळे तीळ साधारण इथे आपल्याला 2 चमचे वापरायचे आहेत. पांढऱ्या तिळांपेक्षा काळ्या तिळांचा केसांवरती खूप लवकर इन्स्टंट असा रिझल्ट येतो, त्यामुळे मी नेहमी काळ्या तिळांचाच वापर करते. मेथीदाण्यामध्येच मी याला टाकलेला आहे, त्यामध्येच टाकून मिक्स करून घ्या. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहेत मोहरी. मोहरी जे आहेत ना तर ते आपल्याला साधारण घ्यायचे आहेत 4 चमचे, म्हणजे 2 चमचे मेथीदाणे, 2 चमचे काळे तीळ आणि मोहरी आपल्याला घ्यायची आहे 4 चमचे. हा चमचा थोडासा छोटा आहे तर त्यानुसार तुम्ही कमी जास्त जरी केलं तरी चालतं. आणि हे काही आपल्याला रोज रोज करायचं नाही, एकदाच करून भरपूर दिवस तुम्ही वापरू शकता. कमी जास्त अगदी तुमच्यानुसार तुम्ही बनवलं तरी चालतं. आता इथे बघा माझ्याकडे आहे आवळ्याचं पावडर, ते मी वापरत आहे. बाकी तुमच्याकडे वाळलेला आवळा असेल, त्याच्या फोडी असतील तर ते घ्या, किंवा आवळा फ्रेश आवळा असेल तर ते घेतला तरी चालतं. पण माझ्याकडे आवळ्याचं पावडर बनवून ठेवलेलं आहे, कारण की मी ना भरपूर स्वस्त आवळे जेव्हा होते तेवढा विकत घेतले आणि ते मी वाळवून घरीच असं पावडर केलेलं आहे त्याला. आणि ते पावडर साधारण 2 चमचे इथे लागणार आहे. आवळाही आपल्या केसांसाठी, जसं पांढरे केस अवेळीच होतात, आजकाल लहान मुलांचे देखील केस पांढरे होत आहेत, तर आवळ्याचं तेल खूप चांगलं असतं केसांसाठी, त्यामुळे नक्की वापरा. आणि त्यासोबतच ना इथे आपल्याला लागणार आहेत लवंग. लवंग जे आहे साधारण 2 लवंग घेतलेले आहेत मी. त्याच्यासमोर जे फूल असतं ना ते असलेली लवंगच आपल्याला वापरायची आहे आणि ती इथेच मी कढीपत्त्यामध्येच याला टाकलेला आहे. बाकी आपल्याला इथे लागणार आहे थोडीशी अद्रक. अद्रकचा एक छोटासा तुकडाही केसांसाठी तुमच्या खूप जास्त फायदेशीर ठरू शकतो. तुमचे जर नवीन केस येत नसतील ना तर त्यासाठी अद्रक तुम्ही वापरायलाच हवी. अगदी वेळ नसेल तर अद्रक असे आपण जेव्हा स्वयंपाक करतो एक छोटासा तुकडा असा स्लाइस काढून बाजूला ठेवायचा आणि काही काम नसेल किंवा असंच काही आपण बसलो तर त्यावेळेस तो छोटासा तुकडा केसांमध्ये असा त्याचा रस जरी लावला ना, पुढे जर केस असे कमी होत असतील तर केस नवीन येतात, खूप छान याचा रिझल्ट येतो. बसल्या बसल्या तुम्ही याचा रिझल्ट घेऊ शकता.
त्यासोबतच ना आपल्याला इथे लागणार आहे कांदा. कांदा मी इथे वापरणार आहे अर्धा कांदा, मी एक छोटा अर्धा कांदा घेत आहे. तुम्ही कमी जास्त जरी घेतला, पूर्ण कांदा जरी घेतला तरी चालतं. कांदाही आपल्या केसांना खूप चांगला रिझल्ट देतो. जसं की तुमचे जर केस गळत असतील किंवा केसांमध्ये कोंडा असेल तर कांदा वापरलाच पाहिजे, खूप चांगला रिझल्ट येतो. आणि त्यासोबतच आता या सर्व गोष्टी ज्या आहेत ना त्या आपल्याला टाकायच्या आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून साधारण 1-2 वेळा याला आपण चांगलं पावडर याचं करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा या ठिकाणी अजिबात वापर करायचा नाही. कांद्याचा आणि अद्रकचा थोडाफार जो रस असतो त्यामुळे हे चांगलं असं बारीक होतं. आता बघा याची चांगली आपण पेस्ट केलेली आहे, पाण्याचा आपण अजिबात वापर केलेला नाही. यानंतर ना आता बघा काय करायचं आहे, कढई घ्यायची. कढईमध्ये आपण ही पेस्ट पूर्ण अशी काढणार आहोत. छोटी मोठी कढई अगदी तुमच्यानुसार घेतली तरी चालतं. आणि जसं की म्हणलं यामध्ये ना आपला जास्त वेळ जात नाही आणि दररोज करायची तर अजिबातच गरज नाही, एकदाच असं भरपूर तुम्ही बनवून ठेवू शकता. आणि साधारण हे 15 दिवस जाईल एवढं हे मोजमाप आहे, त्यामुळे ना तुमच्यानुसार तुम्ही याला कमी जास्त जरी केलं ना तरी चालतं. आणि आता इथे ही जी आपण पेस्ट काढलेली आहे यामध्ये टाकायचं आहे तेल. इथे मी कोकोनट ऑइलचा वापर करणार आहे, तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता, पण होईल तेवढं केमिकल फ्री शुद्ध तेल वापरा. मी coconut oil plain base oil म्हणून वापरते, जे की खूप चांगला रिझल्ट देतो, सर्वांच्या घरी अवेलेबल असतं, सर्वांना सूट करतं आणि अगदी शुद्ध तर आहेच. त्यामुळे इथे कोकोनट ऑइल मी टाकलेलं आहे. आणि त्यानंतर ना साधारण बघा आता पूर्ण कोकोनट ऑइल टाकायचं नाही, अर्धं मी कोकोनट ऑइल इथे टाकलेलं आहे, अर्धं आपल्याला नंतर टाकायचं आहे. तर साधारण 1 कप तेल आपल्याला इथे लागणार आहे, तर अर्धा कप तेल आपण सुरुवातीला टाकायचं. पूर्ण पेस्ट असे तेल शोषून घेतल्यासारखे करते आणि त्यानंतर याला गॅसवरती ठेवायचं. गॅसवरती ठेवून याला थोडंसं आपण ना गरम करणार आहोत. गरम केल्यानंतर बघा काय होतं, पूर्ण जे पेस्ट आहे ते तेल सोडायला लागते आणि जी पेस्ट आहे ना सुरुवातीला अशी भाजून घेतल्यासारखी थोडीशी करायची, म्हणजे काय होतं चांगलं याला बनवण्यासाठी जो वेळ आहे ना तो कमी लागतो आणि त्यासोबतच ना याचा रिझल्टही खूप चांगला येतो. तर जास्त नाही याला असं खूप जास्त हलवायची गरज नाही, साधारण एखाद मिनिट अर्धा मिनिट याला फक्त असं सुरुवातीला कमी तेलामध्ये चांगलं हलवून घ्यायचं आणि थोडंसं यामधील जे मॉइश्चर आहे, पाण्याचा भाग आहे कमी झाल्यासारखा जाणवला की त्यानंतर राहिलेलं बाकी तेल आपण यामध्ये टाकणार आहोत. आता यामध्ये तेल जे आहे ना साधारण आता बघू शकता तुम्ही पूर्ण पेस्ट अशी तेल सोडायला लागली की मी दुसरं तेल टाकून घेत आहे. 1 कप तेल मी जसं की आता लावण्यावर तेल आहे तुमचं कमी जास्त किती तुम्ही लावता किंवा केस किती कमी जास्त आहे त्यानुसार, मला तर हे तेल 15 दिवस जातं आणि त्यासोबतच घरातील इतर व्यक्ती देखील लावतात, त्यामुळे ना भरपूर असं तेल हे बनतं. तर इथे आता बबल्स भरपूर असे आलेले आहेत, थोड्या वेळातच बबल्स जे आहेत ते असे शांत होतात. मी असं मीडियम गॅसवरतीच याला गरम करून घेत आहे.
जेणेकरून काय होतं ना, शांत हे लवकर असं बनतं आणि ओव्हर कुक होत नाही, म्हणजे खूप जास्त याला असं जाळायचं नाही, ही पेस्ट पूर्ण अशी काळी करायची नाही आपल्याला. त्यामुळे काय मीडियम गॅसवरती पेस्ट आहे तर खूप लवकर अशी होते. पेस्टचा कलर असा लालसर डार्क ब्राऊन कलरचा होत असेल आणि थोडासा धूर निघत असेल त्या पॉईंटलाच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि यामध्ये साधारण 2 ते 3 मिनिटच लागतात आणि त्यामुळेच ना इथे बघा आता मी याला गॅस बंद करून रूम टेम्परेचरवरती येण्यासाठी ठेवलं होतं. खूप जास्त असं थंड नाही करायचं, थोडंसं गरम असतानाच तेल गाळून घ्यायचं, म्हणजे पूर्ण पेस्ट जी आहे ना तेल पूर्ण सोडते. आणि तुम्ही जर याला पेस्टमध्येच असं खूप थंड होईपर्यंत तेल असंच ठेवलं ना तर पूर्ण जे तेल आहे ती पेस्ट शोषून घेते आणि आपलं तेल वाया जातं, अजिबात आपल्याला मिळत नाही. त्यामुळे ही चूक कधीच करायची नाही. त्यानंतर आता याला गाळून घेतलेलं आहे. पेस्टमध्ये अजूनही थोडंफार तेल आहे तर चमच्याने दाबून पूर्ण तेल असं काढायचं. आणि भरपूर जणांचे प्रश्न असे असतात की बघा तेल ना खूप जास्त जसं आपण लावतो आणि म्हणजे किती वेळ ठेवायचं, खूप जास्त वेळ आपण आजकाल तेल ठेवत नाही, बाहेर जायचं म्हणलं की तेलकट केस नको वाटतात आणि अशा वेळेस तेल लावून आपण बंद करतो. त्यासोबतच ना केस खूप लवकर असे डॅमेज होत आहेत, तर त्याचं कारण मेन कारण तर हे आहे बघा, आपली लाईफस्टाईल आणि प्रोडक्ट आपण कोणते केसांवरती वापरतो. जे की केमिकलवाले प्रोडक्ट असतील तर नक्कीच आपल्याला ना केस आपले खराब काही दिवसातच दिसतील आणि खूप डॅमेज केस होतात, त्याला रिकवर करणं खूप अवघड जातं. पण जेवढं होईल तेवढं केमिकल फ्री शॅम्पू, तेल असं काही वापरा आणि लाईफस्टाईल थोडीशी हेल्दी ठेवा, जेणेकरून केस डॅमेज होणार नाहीत. आणि जर केस तुमचे डॅमेज होतही असतील तर त्याला रिकवर तुम्ही करू शकता या आपल्या घरगुती उपायाने, पण काही दिवस लागतात. रिझल्ट पहिल्या वेळेस असा मिळतो की बघा तुमचे केस जे रुक्ष झालेले असतात त्याच्यामध्ये अगदी स्मूथ शायनी तुम्हाला जाणवतात आणि हळूहळू नवीन केस येतात, केस गळती थांबते, कोंडा जातो, पांढरे केसही काळे व्हायला लागतात. बेस्ट रिझल्ट मिळतो. ट्राय करा आणि काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा.